नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण फक्त एक चमचा तेलाचा वापर करून घरातील सगळ्यांसाठी ही नाश्त्याची recipe बनवणार आहोत आणि ही recipe आपण थंडीत मिळणाऱ्या सगळ्यांच्या आवडीच्या मटारपासून बनवणार आहोत. एकदम मस्त आणि टेस्टी अशी ही recipe आहे आणि याआधी तुम्ही ही recipe कधीही खाल्ली नसेल याची मला खात्री आहे. एकदम नवीन recipe आहे. recipe ला सुरुवात करण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि recipe थोडी जरी आवडली ना तर recipe साठी एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा recipe ला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपल्याला इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्याचसोबत एक मीडियम साईजचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरती छान असा कांदा परतवून घेऊयात. कांदा आपला इथे छान असा परतला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला मटार घालायचा आहे. इथे एक मोठी वाटी भरून मी हिरवा मटार घेतलेला आहे. त्याचसोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची इथे कमी तिखट आहे यासाठी मी ते दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि हे आपल्याला एक सात ते आठ मिनटं परतवून घ्यायचं आहे. मटारचा हलका उग्रवास निघून गेला पाहिजे आणि मटारवरती थोडेसे असे पांढरे डाग पडेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. मटार व्यवस्थित परतला जावा यासाठी मीठ घालायचं आहे. इथे आपण सगळं मीठ घालणार आहोत, नंतर आपण याच्यामध्ये अजून वरून मीठ घालणार नाही, त्यामुळे चवीनुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. एक सात ते आठ मिनिटात आपण हे परतवून घेऊयात. मटार इथे आपला छान असा परतला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण काही सुके मसाले घालून घेऊयात. यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. मसाले घातले ना की लगेचच गॅस बंद करायचा आहे आपण, कारण की आपण हे असंच याच्यामध्ये थंड करायला ठेवून देणार आहोत ना. गॅस जर चालू ठेवला ना तर आपले मसाले करपले जातील, यासाठी गॅस बंद करायचा आहे. आणि थोड्या वेळासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत आणि थोडीशी याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे आपल्याला याच्यामध्येच थंड करायला ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं असं जाडसर राहिलं ना तरीही चालेल. हे इथं आपलं झालेलं आहे. थंड करायला ठेवून देऊयात. गॅस बंद केलेला आहे.
आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. यासाठी मी ते या भांड्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे पीठ आपण भाकरी बनवण्यासाठी तांदळाचं पीठ वापरतो ना, तेच पीठ इथे मी एक कप घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं गरम पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम कडकडीत गरम करून आपल्याला इथे वापरायचं आहे. पाणी गरम आहे यासाठी हाताने मिक्स करायचं नाही, चमच्याने आपल्याला थोडं आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. मोदक बनवण्यासाठी आपण जसं तांदळाचं पीठ एकदम मऊ लुसलुशीत मळून घेतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे मिश्रण हलकंसं कोमट झालेलं आहे. हाताने व्यवस्थित मळून घेऊयात. थोडा थोडा पाण्याचा वापर करत आपल्याला हे पीठ एकदम मऊ लुसलुशीत असं मळून घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही. पिठाचा गोळा केल्यानंतर त्याच्या कडेला क्रॅक जाणार नाहीत अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. त्यासोबत मठार जो आपण थंड करायला ठेवून दिला होता ना, तोही मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने थोडासा जाडसरच राहिला पाहिजे, जास्त एकदम बारीक करायचा नाही. मिक्सर फिरवत असताना तो फक्त चालू बंद करत आपल्याला फिरवायचा आहे. इथे आपलं हे सारणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच बनवायला घेऊयात. पिठाचा आपल्याला पेढा एवढा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि थोडासा तो हातावरती गोल करून घ्यायचा आहे आणि हातावरच थापत आपल्याला याची अशी पारी बनवून घ्यायची आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने थापत आपल्याला याची पारी बनवून घ्यायची आहे. पारी तुटली जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, त्यामुळे अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही थापून घ्यायची आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही आपल्याला ही पारी बनवायची नाही. इथे बघा आपली ही पारी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला हे मटारचं सारण भरून घ्यायचं आहे. बरोबर मधोमध आपल्याला हे सारण ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने वरून प्रेस करायचं आहे. जास्ती प्रेस करायचं नाही, नाहीतर सारण बाहेर येण्याची शक्यता असते. यासाठी अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं. इथे आपलं एक पहिलं तयार झालेलं आहे आणि उरलेली सुद्धा आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवत आहे. अशी पारी बनवताना जर साईडनं क्रॅक जात असतील ना, तर पीठ तुम्ही व्यवस्थित मळून घेतलेला नाही. जर असे क्रॅक जात असतील ना तर तुमच्या पिठाचे, तर अजून थोडंसं पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर बनवायला सुरुवात करा, म्हणजे नंतरचे छान येतील बिना क्रॅक जाता. इथे बघा दुसरासुद्धा आपला इथे तयार झालेले आहे आणि सगळे आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत.
इथे मी हे उरलेले सुद्धा सगळे बनवून घेतलेले आहेत आणि असे हे उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत ना, यासाठी हे या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. साईडला इथे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवून दिलं होतं. पाणी गरम झालेलं आहे, याच्यावरती आता आपल्याला ही चाळण ठेवायची आहे आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवूयात आणि वाफवून घेऊयात. दहा मिनटं झाल्यानंतर एकदा चेक करा की हे व्यवस्थित शिजलेत की नाही. नसतील शिजले तर अजून थोडा वेळ ठेवून हे शिजवून घ्या. हे शिजत आहे तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी बनवणार आहोत, एकदम चटपटीत आणि टेस्टी अशी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा टोमॅटो घेऊया. टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासोबत दोन हिरवी मिरची, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आहे. त्यासोबत अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. इथे आपण ही कोथिंबीरची चटणी बनवत आहोत, यासाठी कोथिंबीर थोडीशी जास्तीच घ्यायची आहे आणि गरजेनुसार पाणी घालून ही चटणी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त चटपटीत चटणी आपली इथे तयार झालेली आहे. जास्त पातळ चटणी बनवायची नाही. पंधरा मिनटंसुद्धा झालेले आहेत. आता आपले हे शिजलेत का ते पाहूया. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे हे शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि खाली उतरवून घेऊयात. मस्त अशी कमी तेलातली आपली ही नाश्त्याची recipe ते तयार झालेली आहे. एकदम मस्त लागते. मटार संपण्याआधी एकदा जरूर करून पहा आणि या चटणीसोबत खायला तर अप्रतिम लागतात. जर तुम्हाला चटणी बनवायची नसेल तर हे तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. सॉससोबतही मस्त लागतात. सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवा किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी बनवू शकता. कधीही तुम्ही हे बनवू शकता, खायला अप्रतिम लागतात. पण मटार संपण्याआधी एकदा जरूर करून पहा. घरातल्या सगळ्यांना ही recipe आवडेल. अगदी मागून मागून खातील एवढे हे मस्त आणि टेस्टी तयार होतात. recipe कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि या recipe साठी तुम्ही काय नाव द्याल हे सुद्धा मला कमेंटद्वारे सांगा. recipe आवडली असेल तर recipe साठी एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.